नमस्कार मित्रांनो, मी रुपेश वनगुले, RAHI AGRO SERVICES या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ करण्याचं कारण की तुम्हाला सांगितलं होतं की काजूला खोडकिडा लागत असेल तर सुरुवात कशी अस होते ती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघताय तुम्ही, सुरुवात आहे खोडकिड्याची. हे बघा, पाहताय मित्रांनो, असा डिंक भार येतो खोडकिडा लागल्यानंतर. ही तर मित्रांनो सुरुवात आहे. जर मोठ्या प्रमाणात लागला तर हे झाड दगावू शकतो. तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये झाड कसं म्हणजे ते दाखवले आहे खोडकिड्याने. तर मित्रांनो, हे पण झाड काही काळानंतर मरणार आहे. तर आपण योग्य वेळेत जर ह्याची निका निगा नाही राखली तर हे पण झाड मित्रांनो मरणार आहे. तर ही हीच वेळ आहे मित्रांनो, जर योग्य वेळेत तर त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट केली तर हे झाड वाचू शकतं शंभर टक्के. आणि ते ताकद आमच्या भूअस्त्र सुपरमध्ये आहे मित्रांनो, तर तुम्ही ते वापरू शकता. मित्रांनो, तुमचं असं झाड जर तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये सापडलं तर त्याला लवकर आळा जर नाही घातला तर तो झाड मरू शकतो. त्यासाठी आम्हाला संपर्क केलात तर आम्ही योग्य ते मित्रांनो योग्य वेळेत आपण जर ह्या झाडाला तर वाचवलं नाही तर हा झाड मरू शकतो. तर मित्रांनो, जर झाड वाचायचं असेल तर आम्हाला नक्कीच संपर्क करा आणि आम्ही तुम्हाला असा एक ब्रँड देऊ, इंडिया ग्रोचा एक असा ब्रँड आहे भूअस्त्र, तर तो कि नक्की तो तुम्ही टाकल्यानंतर तुम्हाला नक्की तो फायदा मिळणार आहे. तुम्हाला खोड किड्यापासून तुम्हाला आळा घालता येईल. मित्रांनो, हे झाड जर मेलं तर नक्की दुःख होईल आपल्याला. तर तुमच्या जर शेतामध्ये जर असं काजू झाड आ तुम्हाला आढळलं तर आम्हाला नक्की संपर्क करा आणि लवकरात लवकर संपर्क कराल तर लवकर लवकर तुमचा काजू वाचण्याची शक्यता आहे. तर हे अशी अवस्था होणार काजूची मित्रांनो. तुम्हाला टाक व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल का झाडं आपण खूप मुलापेक्षा जास्त जपतो मित्रांनो. तर योग्य वेळी योग्य जर काळजी नाही घेतली तर आपले झाडही मरू शकतं. तर.